नमस्कार, आज आपण हिरव्या मुगाचा पेपर डोसा करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी हिरवे मूग आणि पाव वाटी तांदूळ एक 4-5 तास भिजवून घेतलेत. हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही टाकायचं. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला फिरवून बारीक करून घेणार आहोत. इथे हे मिश्रण बारीक करण्यासाठी पाणी वापरायचं नाही. इथे मी हे मिश्रण पूर्णपणे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये जे हे मूग भिजवलेले पाणी होतं त्यातील एक वाटी पाणी घेतले, त्यातील अर्धी वाटी पाणी टाकून हे मिश्रण आपण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि जे उरलेलं अर्धी वाटी पाणी होतं ते अर्धी वाटी पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं रेस्ट करण्यासाठी हे मिश्रण ठेवून द्यायचं. इथे आपण डोशांबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या, कोथिंबीर, आलं, एक चिंचेचा तुकडा टाकायचा आणि थोडेसे शेंगदाणे टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं. तडका देण्यासाठी इथे मी थोडंसं तेल घेतले, त्यात मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची आपण फोडणी देणार आहोत. इथे आपला तडका छान तयार झाला आहे आणि आपण आता ही चटणीवर ओतून घ्यायचा आणि छान अशी आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण जे बॅटर तयार करून ठेवलेलं होतं त्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पाव चमचा किंवा अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा. सोडा जरी नाही टाकला तरी आपले डोसे छान तयार होतात, परंतु सोडा टाकल्यामुळे आपल्या डोशाला छान असे जाळी पडते आणि आपले डोसे कुरकुरीत असे तयार होतात. इथे गॅसवर मी एक पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये मी 2 पळ्या आपलं बॅटर टाकलेलं आहे. हे पळीनं छान पातळ असं पसरून घ्यायचे आणि त्यानंतर एक 2-3 मिनटं आपण छान असा हा आपला डोसा भाजून घेणार आहोत. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपला हा डोसा छान जाळीदार तयार झालेला आहे. बघ, तुम्ही पाहू शकता आपल्या डोशाला छान अशी जाळी तयार झालेली आहे. आपला डोसा करण्यासाठी साधारणपणे एक 2-2.5 मिनिटे लागतात. एक गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मस्तपैकी एक 2-3 मिनिटात आपला डोसा असा कुरकुरीत खाण्यासाठी तयार होतो. आपला डोसा हा छान तयार झालेला आहे. आता आपण पुन्हा एकदा गॅसवर पॅन ठेवला आहे आणि आणखीन एक डोसा करणार आहोत. पुन्हा मी 2 पळ्या बॅटर टाकून घेतले आणि छान असं पळीने आपण हे बॅटर एकदम पातळ असं पसरून घेणार आहोत.
आणि एक 2-3 मिनिट हा डोसा पुन्हा छान भाजून देणार आहोत. एक 2-3 मिनिटांनंतर आपल्या डोशाला छान अशी जाळी तयार होते आणि आपला डोसा छान तयार होतो. हा डोसा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या घाईगडबडीत सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आरामशीर बनवू शकता. अशी अतिशय पौष्टिक असा प्रोटीनयुक्त पदार्थ आहे, मूग आहे, त्याच्यामुळे ह्याचा जो डोसा तयार होतो हा लहान मुलांसाठी, वयस्कर लोकांसाठी, सर्वांसाठीच हा एक पौष्टिक पदार्थ आहे. अशा प्रकारे आपला कुरकुरीत असा हिरव्या मुगाचा पेपर डोसा तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ असे आपले डोसे तयार झालेले आहेत. धन्यवाद.